नमस्कार, MADHU'S KITCHENमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवूया जेवताना तोंडी लावण्यासाठी खमंग आणि चटपटीत अशी पापडाची चटणी. तर यासाठी मी इथे 5 ते 6 उडदाचे पापड घेतलेले आहेत. सर्वप्रथम हे पापड भाजून घ्यायचे आहेत. आता अशा प्रकारे आपण दुसऱ्या बाजूने देखील हा पापड व्यवस्थित भाजून घेऊया. आता आपण या पापडांचा चुरा करून घेऊया. आता याला आपण फोडणी देऊया. त्यासाठी तेलामध्ये प्रथम थोडेसे जिरे आणि मोहरी परतवून घेऊया. यानंतर कढीपत्ता, थोडासा लसूण, तसेच हिरवी मिरची परतवून घेऊया. हिरव्या मिरचीच्या ऐवजी आपण लाल तिखट देखील घेऊ शकता. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा परतवून घेऊया आणि हा कांदा नरम होण्यासाठी याला साधारण 1-2 मिनिटे झाकण लावूया. आता इथे कांदा नरम झालेला आहे. आपण यामध्ये टोमॅटो परतवून घेऊया. टोमॅटो आपल्याला फारसा नरम करून घ्यायचा नाही आहे, थोडासा करकरीतच ठेवायचा आहे. यानंतर यामध्ये हळद घालूया. त्यानंतर जिरे पावडर. जिरे हे उग्र असल्यामुळे जिरे पावडर ही बेतानेच यामध्ये घालायची आहे. तसेच धना पावडर हे सर्व यामध्ये मिसळून घेऊया. आणि यानंतर यामध्ये भाजलेले आणि चुरा केलेले पापड मिसळून घेऊया. तसेच चवीपुरते मीठ घालूया आणि हे अतिशय अलगद असे मिसळून घेऊया. पापडाची ही चटणी खिचडीसोबत खाण्यासाठी अतिशय छान लागते. तुम्ही इथे बघू शकता आपली पापडाची चटपट अशी चटणी तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. यामध्ये थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया. तर आपण देखील ही रेसिपी घरी अवश्य ट्राय करून पहा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.